नाही, मणिपूरला ते साधे पत्रकार परिषद घेत नाहीत. मणिपूरला आपले एक आपल्या देशातलं राज्य आहे, तिथं जातीय दंगली, धार्मिक दंगली व्हायला लागल्यात. 2.5 वर्षामध्ये तिथे जाऊन त्यांच्या मलमपट्टीची भाषा बोलायला देखील तयार नाहीत. आणि 11 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल मला वाटतं हे काही टिकटॉक किंवा छोट्या बैठकीमध्ये काही होणार नाही, त्याला विस्तृतपणे बोलावं लागेल, मोठी मुलाखत द्यावी लागेल. आज देशाच्या अर्थव्यवस्थेच्या 3-13 वाजलेली आहे. आज मोदी डिंडोरा पिटतात की आम्ही 5व्यावरून 4थ्या क्रमांकावर गेलो. देश श्रीमंत होतो पण देशातले लोक गरीब होत आहेत. देशातल्या लोकांचं दरडोई उत्पन्न हे 193 देशापैकी 140व्या नंबरवर आहे. आपल्यापेक्षा 140 देश दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये सरस आहेत, श्रीमंत आहेत. मोदींना त्याचं काही पडलेलं नाही. एकही आश्वासन ते पूर्ण करू शकलेलं नाही. 15 लाख, 2 कोटी रोजगार, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो, कर्जमाफी करतो, काही नाही. निवडणुकीपुरती आश्वासन द्यायची, झाली की संपलं. आज त्यांना साधं भारतीय जनता पक्षाला आपला अध्यक्ष नेमता येत नाही. आम्ही आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदामध्ये बदल केला आहे. मी सर्वांनी मिळून रणजित देशमुख यांना पद दिलं आहे. पण आज नरेंद्र मोदी यांना आपल्या पक्षाचा अध्यक्ष नेमता येत नाही. RSS आणि त्यांच्यामध्ये संघर्ष चाललेला आहे आणि लोकशाहीचं हनन चाललेलं आहे. त्यामुळे 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये वेगळ्या प्लॅटफॉर्म.